अट्टल चोराचा घरफोड्या करून विमानप्रवास आतापर्यंत ट्रेन बस आणि दुचाकीवरून येणारे अट्टल चोर आपण पाहिले असतील परंतु घरफोड्या करण्यासाठी चक्क विमानप्रवास करणारा अट्टल चोर आपण पहिल्यांदाच पाहिला असेल मोईमुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा अट्टल दरेडेखोर थेट आसामवरून मुंबईत येऊन घरफोड्या करून परत विमानाने जात असे अशा या हायफ्लाईंग चोरट्याला अखेर ठाणे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत आत्तापर्यंत गरफुट्या झाल्या की पोलीस बस डेपो रेल्वे स्थानक येथे सापळा लावून गुन्हेगारांना पकडण्याचा प्रयत्न करत असत परंतु आता अट्टल सुराने पोलिसांच्या तपासाची दिशा बदलली आहे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून येथे पैशाला तोटा नाही आणि त्यामुळे सर्वजण मुंबई या महानगरीकडे आकर्षित होतात त्यामध्ये अट्टल गुन्हेगारही सामील झालेले आपण पाहतो मोईमुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम हा आसामचा राहणारा अट्टल गुन्हेगार देखील त्यातलाच एक गुवाहाटीहून थेट मुंबईकडे तो विमानाने प्रवास करत असे व घरपोडी करून परत गुवाहाटीला विमानानेच परत जात असे अशीच एक घरपोडी नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करून तो परतला पोलीस त्याच्या मागावरच होते पण त्याचा तपास करणं पोलिसांना अत्यंत कठीण गेलं कारण तो मोबाईल स्विच ऑफ करूनच फिरत होता पोलिसांनी तपास करीत थेट गुवाहाटी गाठली आणि आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न केला पोलिसांना त्याने आपल्या मजल्यावरून खाली उडी मारली असता त्याच्या पायाला इजा झाली पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात उभे केल्यावरती ट्रान्सफर वॉरंट मिळवत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या युनिट एक चे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोडवणे नारपोली पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड ए पी आय केदारी यांनी त्याला अटक करून ठाण्यामध्ये आणले आरोपीने केलेल्या बावीस घरपुड्यांमधून एकूण बासष्ट लाख रुपयांचे

त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखा ही वेगवेगळ्या गायकवाड आणि त्यांची पूर्ण टीम हे नारपोलीच्या हद्दीमध्ये बऱ्याच घरपोडी झाल्या होत्या त्या अनुषंगाने तपास करत असताना एक त्याच्यामध्ये आरोपी हा त्याच्यामध्ये जो आ, अब्दुल मोईनुद्दीन अब्दुल मलिक इस्लाम आ, याने, आ, करन, हा याने नारकोलीच्या हातीमध्ये काही घरपोडे केलेल्याचं त्यांना निष्पन्न झालं हे या आरोपीला शोधणं फार कठीण होतं कारण हा आरोपी मोबाईल त्याचा स्विच ऑफ होता आणि हा विमानाने इकडे यायचा घर गर, घरपोडी करायचा आणि परत विमानाने परत जायचा अशा पद्धतीने हा शितापीने काम करत असताना अतिशय उत्कृष्टरित्या तपास करून त्यांना जी काही इन्फॉर्मेशन होती हा त्याच्या मूळ गाव आसाममध्ये जे आहे त्या ठिकाण आलेलं माहिती समजली त्या अनुषंगानं ए सी पी निलेश सोनवणे डिटेक्शन वन सचिन गायकवाड सिनेर पे भिवंडी आणि केदार ही पे केदारी युनिट टू यांनी ट्रॅप आयोजित केला तिकडं जाऊन त्याला ट्रॅप आउट केलं पकडत असताना तो त्या ठिकाणी त्या पहिल्या मजल्यावरून त्याने उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्याला पायाला जखम झाली त्याच्यामध्ये माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करण्यात आलं आणि ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपण त्याला अरेस्ट करण्यात आलेला आहे